ही माहिती कुठून आणली, कशी आणली आणि मला कुणी सांगितली, किती फायदेशीर आहे, यावर आपण बोलूया. विनिता ब्लॉग या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आजचा विषय आपला असा आहे, तर आपल्या जीवनात दुःख संकट हे संपतच नाही. बऱ्याचशा अडचणी असतात, लहान मोठ्या छोट्या, लग्न न होणे किंवा लग्न होऊन मुडणे किंवा नांदायला आलेली मुलगी ही व्यवहार न चांगला करणे किंवा नांदायला न येणे, म्हणजे लग्न परत होत न होतं, नंतर ह्या अडचणी, आर्थिक चणचण आणि मुलं न होणे, घरात भांडण तंटा होणे, पितृदोष, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्यामुळे पितृदोषामुळे हे घडत असतं. तर सगळ्या प्रॉब्लेमांना एकच पर्याय असतो, तर आपली पुण्य कुठे कुठल्या ना कुठे कमी पडते, आपली कुलदेवता आपल्यावर रुष्ट असते, त्याशिवाय आपले पितृदेव रुष्ट असतात. त्यामुळे ह्या अडचणी दोनच कारणामुळे ह्या आपल्या जीवनात अडचणी येतात. तर अशा वेळी आपण काय करायला पाहिजे, हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप फायदेशीर होणार आहे. तर आता गुप्त नवरात्री चालू आहे तुमची, तर या ठिकाणी आपल्याला गुप्त नवरात्री चालू आहेत, आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. दुर्गा सप्तशतीचे 21 पाठ केल्याने आपल्याला नवचंडी केल्याचा फायदा मिळतो. तुमच्याकडनं दुर्गा सप्तशतीचे पाठ होत नाही तर तुम्ही त्या ठिकाणी सिद्ध कुंजिका स्तोत्र हे वाचू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र 21 वेळा वाचलं तर तुमचे हा पाठ केल्याचे पुण्यफल तुम्हाला लाभतं. ते आपण कसं करायचं, आपण संकल्प करू तेव्हाच तो लागू पडते. आता आपण बोलूया, तर मला ही माहिती कुठून भेटली आणि मी सर्वसाधारण हाऊसवाईफ आहे आणि मला ही माहिती कुठून भेटली आणि का मी ही माहिती तुम्हाला सांगत आहे, तर थांबा. मी श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक मार्ग याला मी जुडली. कमीत कमी 20 वर्षापासून मी या मार्गात आहे. त्यामधून मला हे ज्ञान प्राप्त झालं. ज्ञान म्हणण्यापेक्षा ते आपण आचरणातच घेतलं असं म्हणायला काही हरकत नाही. विषय असा आहे, आपल्याकडनं नवचंडी ही खूप पैसे लागतात. मागे 4 वर्षापूर्वी मी विचारलं होतं, फक्त ब्राह्मणांची दक्षिणा फक्त 30,000 मला आमच्या गावाच्या ब्राह्मणांनी सांगितली होती. मग आत्ता ती ब्राह्मणांची दक्षिणा, पूजा पाठ म्हणजे 3 दिवस विधी असते, तर त्याचा खर्च अधिक आपल्याला नवचंडी हा मोठा कार्यभाग आहे. होम जळतात 3 दिवसपर्यंत आपल्या घरात, तर आपण 2 घास कोणाला खाऊ घालायचे असंही असतं. तर आपण त्या ठिकाणी एवढा खर्च करू शकत नाही. तर त्याला पर्याय काय आहे, तर आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचायला पाहिजे. मग दुर्गा सप्तशतीचे पाठ मराठीमध्ये वाचायचे की प्राकृतमध्ये वाचायचे की आपले संस्कृतमध्ये वाचायचं? तर संस्कृत खूप खूप कठीण असते. संस्कृत त्याला जमेल त्यानेच वाचूया, नाहीतर केंद्रामध्ये सामूहिक पाठ होतात, त्या ठिकाणी आपण जाऊन आपण ते फळ घेऊ शकता सामूहिक पाठाचे. दुसरी गोष्ट, आपल्याला प्राकृतमध्ये ते पाठ पण पुस्तक पण मिळतं स्वामी समर्थ केंद्रामध्ये, प्राकृतमध्ये आपण ते वाचू शकता. आणि मराठीमध्ये पण केलं पण त्याचं पुण्यफल थोडं कमी असतं, आपल्याला खूप पाठ करावे लागतील, माझ्या मताने 51. तर अशा प्रकारे आपण 51 पाठ करूया. आपण ते संकल्प करून कुठलाही कार्य संकल्प करून पूर्ण होतो. संकल्प आपण केला नाही तर आपले पाठ फलित जाणार नाहीत. तर त्यासाठी संकल्प करावा तर पूर्ण करावा. संकल्प केल्यानंतर आपला संकल्प पूर्ण होऊ देत नाही कोण. संकल्प केल्यानंतर आपल्याला एवढे अडथळे होतात, तुम्हाला सांगते, पितृ अडथळे देत असतील आणि देवीची कृपा पण असेल, त्यामुळे आपण देवीला निवेदन ठेवून आपण ते पाठ करायला हवेत. दुसरी गोष्ट, आपल्याकडनं ते सुद्धा पाठ झाले नाही तर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र याचे पण पठण केले तरीसुद्धा चालेल. आपण पितृचे हवन करायला पाहिजे, पितृ शांती सूक्त वाचायला पाहिजे आणि आपल्या पितरांना तृप्ती भेटण्यासाठी हे कार्य करायला पाहिजे. आपल्या घरात पितृ खुश राहिले तेव्हा आपले कुठलेही धार्मिक असो की संसारातले प्रपंचातले कुठलेही कार्य असो ते पूर्ण होतात. तर नवचंडीचा हा पर्याय आहे. आणि आता गुप्त नवरात्री चालू आहेत, वर्षातून जेवढे पाठ होतील तेवढे तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यानंतर आपली आर्थिक चणचण कायमची दूर होते. हा माझ्या म्हणजे मी विश्वासाने सांगते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. याबाबत माहिती अजून काही हवी असेल किंवा प्रश्न असतील तुमच्या मनात, कमेंटमध्ये नक्की विचारा. मला जेवढी माहिती आहे मी तुम्हाला तेवढी चांगली माहिती सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तुमच्या जीवनातल्या अडचणी स्वामी करून नक्कीच कमी होत. तर पुन्हा भेटूया एका सुंदर अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.